रात्री थोडासा सेलिब्रेशन आटपून आपण लागलो सकाळी गोंधळाच्या तयारीला. घरी काही काम असलं तर कोणाला काही कामे सांगावी लागत नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच तयारीला लागले होते. गोंधळी बुवाही आल्यावर थांबले नाहीत, लगेच त्यांनी गोंधळाच्या इतर तयारीला सुरुवात केली. वहिनीने रांगोळी काढली. आपली संस्कृती कशी जपावी हे शिकावे तर ह्यांच्याकडून. हे दोघंही त्यांच्या मदतीला आले होते. नंतर गोंधळी बुवानी गोंधळाच्या पूजेची मांडणी करून घेतली. गोंधळासाठी देवीला आवाहन करून गावदेवीला गाराणं घालून गोंधळी बुवानी गोंधळाच्या पूजेला सुरुवात केली.
नारळाचं फळ तिने पाच घरे जोगा मागणार आहेत. मोरे भावकीचा पूर्वज कोणत्या काठाला कोणत्या पाटाचा आहे? पिंपळी गावामध्ये हनुमानवाडीमध्ये वसला, ते खुटी बांधली, खुटीमध्ये भट्टी बांधलेली आहे. त्या पूर्ण करून एकाच 21 5 25 करा. जागेचे मालक तुम्ही म्हणून तुम्हाला ह्या गोंधळासाठी आम्ही या पाच पानाचा विडा नारळाच्या फळावरती उभी करत आहोत. हळद नाही लावायची.
हळद नाही लावायची.
देवताय नमः, ग्रामदेवताय नमः, अग्निदेवाय नमः, चंद्रदेवाय नमः, सूर्यदेवाय नमः, मातृदेवाय नमः, पितृदेवाय नमः, कुलदेवताय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. ते फुल.
देवीचे स्वरूप म्हणून लहान मुलींची पूजा करून आम्ही गेलो जोगवा मागायला. गोंधळाच्या आधी कमीत कमी 5 घरांमध्ये जोगवा मागितला जातो. गोंधळाला जोगवा मागितला जातो कारण तो गोंधळाचा एक महत्त्वाचा भाग आहे. देवीला प्रसन्न करण्यासाठी, कृपा मिळण्यासाठी मागण्यात येणारी तिची ती भिक्षा असते.
आई भैरी भवानी कुलस्वामिनी तुझ्या नावाचा जोगवा मागिना. आ जोगवा मागिना गाय तुझा नवस फेरीना. तुझा मान मी भरीना.
आई भैरी भवानी कुळा स्वामीने तुझ्या नावाचा जोगवा मागिना. आ जोगवा मागिना गाई तुझी जीवाची बाजी. हा हा, ह्याच त्याचा जोगवा मागायचा 5 वेळा. एक चिमटी तांदूळ ह्याच्यामध्ये सोडायचा. चला, काय सांगू मला याचं भानच नाही.
काय सांगू मला याचा भानच नाही, जायची लय मला घाई.
आज नकुबाय नकुबाय गोंधळाला चला,
नकुबाई नकुबाई गोंधळाला चला,
नकुबाय नकुबाय गोंधळाला चला.
नकुबाई नकुबाई गोंधळाला चला.
आज देवीचा गोंधळ पाहून घ्याला.
इथे घरी कोणी सवासीन नसल्या कारणामुळे आमच्याच ताईने जाऊन आजीच्या सांगण्यावरून जोगवा वाढला.
उमटला पाऊल आई तू ये न केला ग अंबाबाई, आई तू ये न केला.
गणपती
नंतर गणपती बाप्पाला आवाहन करून आम्ही घरी आलो.
पार्वतीच्या बाळा, नमो नमो सांब सदा शिवपुत्र शंकर भोळा. नमो नमो सांब सदा शिवपुत्र शंकर भोळा.
घरातील सगळ्या महिला मंडळ फोटो काढण्यासाठी एकत्र आल्या. त्यांना बघून आमच्या थोरलाबांना पण फोटो काढण्याची इच्छा झाली.
दारी अंबाबाई मागीन तुझे दारी.
नंतर बुवानी गोंधळाच्या मांडणीला सुरुवात केली. सगळी मांडणी झाल्यावर आम्ही देवाचा देव्हारा घेऊन बाहेर आलो. परत पूजा करून बुवानी गोंधळाची गाणी गाण्यास सुरुवात केली. ह्या वेळचे गोंधळी बुवा नेहमीचे गोंधळी बुवा नव्हते. त्यांच्या काही पद्धती जरा वेगळ्या होत्या.
देवा वाटली या साखरपुड्याची आज बाई साखर वाटली नवरी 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 नटाली आज बाई सुपारी फुटाली.
गोंधळाची तयारी करता करता, व्हिडिओ काढता काढता शेवटी मीही गोंधळात सामील झालो. महिला मंडळांना व्यवस्थित नाचता यावे यासाठी आम्ही सगळी पुरुष मंडळी साईडला झालो. महिलांनीही मनसोक्त आनंद घेतला.
उपवासे. उपवासे. उपवासे.
नंतर गोंधळीबुवांनी आमच्या दादाला दिलेली कवड्याची माळ योग्य रीतीने पूजा करून परत देवीसमोर ठेवायला सांगितली.
उदे ग अंबाबाई, उदे उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई.
धाव गेली अलंकापुरी, पोटी वाटा ज्ञानेश्वरी. माऊली माऊली.
नंतर देवीची आरती करून देवीचा देवारा परत देवीच्या मूळस्थानी आणला.
आम्ही घाली तो घाली तो गोंधळ, वाजे तालावर तालावर जंबळ, वाजे तालावर तालावर जंबळ, वाजे तालावर तालावर जंबळ, वाजे तालावर तालावर जंबळ.
उतरवायचं. हा.
सगळा गोंधळ आटपून गोंधळीबुवाही निघाले आणि नंतर जेवणासाठी सुरुवात झाली. नंतर सगळं आटपून आम्ही सगळेजण गेलो नदीवर.
गावातील दुसऱ्या एका वाडीवरती आणखी एक गोंधळ होतं. बघितलं तर काय, आईला सरप्राईज देण्यासाठी मदर्स डेचं सेलिब्रेशन केलं होतं. केक वगैरे कटिंग करून थोडे गेम्स खेळलो. गोंधळाच्या दुसऱ्या दिवशी सत्यनारायणची महापूजा होती. सगळे त्याच तयारीला लागले होते. भावाने केळीचे खांब आणून पूजेचा मखर बांधायला घेतला. आम्हीही त्याच्या मदतीला लागलो. पावसामुळे मखर बांधायला थोडा उशीर झाला होता. ब्राह्मण काका जरा लवकर आले होते, तेही आमच्या मदतीला लागले. पूजेचा मखर बांधून झाल्यावर ब्राह्मण काकांनी सत्यनारायणच्या पूजेची मांडणी करून घेतली. ब्राह्मण काका जरा लवकरच आले होते. काका काकी पूजेला बसले होते. पूजा झाल्यावर आरतीला सुरुवात झाली. आरती झाल्यावर ब्राह्मण काकांना शिदा देऊन नंतर प्रसादाला सुरुवात झाली. प्रसाद झाल्यावरती रात्री भजन चालू झालं. आमच्या गावातील प्रफुल्ल बुवाने वेगवेगळ्या चालीवर अभंग गायला सुरुवात केली. नंतर काय, प्रत्येक बुवानी आपापले अभंग सादर करायला सुरुवात केली. नंतर आमच्या थोरलाबाने गवळण घेतली. आमच्या या तरुण पिढीने मोबाईल सोडून माईक हातात घेतला. भजन आटपल्यावरती या दोघांनी गणपतीची तयारी आतापासून चालू केलेली दिसते.